आज आपल्या आजी म्हणजेच आपल्या आजच्या पिढीतील थोरल्या स्त्रिया या खऱ्या अर्थाने संस्कृतीच्या मुळाशी जोडलेल्या आहेत. त्यांनी आपल्या आयुष्यात नऊवारी साडी ही केवळ परिधान म्हणून नाही तर एक जीवनशैली म्हणून स्वीकारली आहे. त्या साडीमध्ये चालताना आणि त्यांचा आत्मविश्वास, सौंदर्य आणि आपलेपणा डोकावतो. नऊवारी साडी म्हणजे केवळ वस्त्र नाही, ती आपल्या इतिहासाची, आपल्या मातृत्वाची, भूतकाळाची आणि आपल्या संस्कृतीची एक साक्ष आहे. परंतु आज या पिढीतील काही स्त्रिया सण उत्सवापुरतीच ही परंपरा जपताना दिसतात आणि हळूहळू ही परंपरा विस्मरणात जात आहे असं वाटत आहे. साडी परिधान करताना त्या स्त्रियांचा साज शृंगार, कपाळावरील मोठे कुंकू, गजरा, नथ, पारंपरिक दागदागिने हे केवळ सौंदर्य वाढवणारे नसून त्यांच्या संस्कृतीशी असलेल्या नात्याचे प्रतीक आहे. त्यांनी जपलेली ही परंपरा, त्यामागील मूल्य आणि आदर्श आपण आजच्या पिढीत कमीच पाहतो. आजच्या मुली साडी घालतात, पण नऊवारी साडी त्यांना वेळ, अवधी आणि तेवढा ओढ वाटत नाही. साधी पण सोपं हवं असतं असं म्हणत पारंपरिकतेपासून अंतर राखलं जात आहे. अर्थातच काळ बदलतो तेव्हा जीवनशैलीही बदलते हे सत्य आहे. पण या बदलात जेव्हा आपण आपल्या मुळाशी जोडलेल्या गोष्टी गमावतो तेव्हा संस्कृतीचं स्वरूपही बदलायला लागतं. नऊवारी घालणं, साजशृंगार करणं हे फक्त सणापुरतं किंवा फोटोसाठीच मर्यादित राहिलं तर हे फार मोठं सांस्कृतिक नुकसान आहे. कारण त्यामागे केवळ बाह्य देखावा नाही तर शिस्त, सभ्यता, कौटुंबिक भावबंध आणि सन्मान या मूल्यांची जपवणूक आहे. आजच्या मुलींनी केवळ कपडेच नव्हे तर त्या कपड्यांच्या मागचा विचारविश्वही समजून घेणं गरजेचं आहे. आपल्या आजींनी फक्त साडी नेसली नाही तर त्यांनी ती लाज, मर्यादा आणि अभिमानाने परिधानही केली. आज जर आपणच त्या परंपरेचा सन्मान केला नाही तर उद्या आपली पुढची पिढी कदाचित ही परंपरा पाहणारच नाही. म्हणूनच नव्या पिढीने फॅशनसोबत आपल्या संस्कृतीचाही अभिमान बाळगायला हवा. सण उत्सव, लग्नसराई आणि पारंपरिक कार्यक्रम हे आपल्याला पुन्हा त्या साडीशी आणि परंपरेशी जोडण्याचे एक साधन ठरू शकतात. जर आपण दरवेळी आनंदाने, अभिमानाने ती नऊवारी साडी नेसलो, तिची शोभा वाढवली तर आपणही त्या परंपरेचे एक महत्त्वाचे दुवा ठरू शकतो. कारण फक्त कपड्यातच नव्हे तर त्यामागच्या विचारांत खरी परंपरा असते आणि तीच परंपरा आज आपल्या हातून पुढे जात राहिली पाहिजे. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले महिला विश्व.